तर नमस्कार, मशाल न्यूज नेटवर्कमध्ये मी पत्रकार सूरज पाटील आपलं हार्दिक स्वागत करते. आम्ही पोहोचलो जिल्हा परिषद शाळा बिलावली या ठिकाणी. रक्षाबंधनचा सण जवळ येत आहे आणि त्या निमित्ताने या शाळेमध्ये जो काही सुट्टीचा वेळ आहे, जो म्हणता ब्रेक पिरियड आहे, त्या ब्रेक पिरियडमध्ये या ठिकाणी मुलांना कशा पद्धतीनं रक्षाबंधनाला राखी बनवता येईल हे दाखवण्याचं काम या ठिकाणी आपले शिक्षक करतायत. त्याचबरोबर सिनियर विद्यार्थी, सातवी विद्यार्थी, पाचवी सहावीला मात्र या ठिकाणी दाखवत आहेत. म्हणजे काहीतरी संदेश आज जिल्हा परिषद शाळा बिलावली मधल्या सुट्टीमध्ये ब्रेकमध्ये या ठिकाणी शाळेच्या या ठिकाणी मात्र देताना विद्यार्थी मात्र पाहायला मिळत आहेत. तर इथे बघूया आपण या ठिकाणी राखी बनवण्यात गेली जाते. ही राखी बनवतायत आपण. इथे मॅडम आहेत, आपलं नाव काय?
दिव्या दिव्या पाटील. मुलांना एक आनंद मिळतो राखी बनवण्याचा. स्वनिर्मित वस्तूंची हे करता येते मुलांना. अजून त्यांना आनंद मिळतो. आपल्याला टाकाऊपासून टिकाऊ कसं करायचं आणि मुलांना स्वतःच स्वतः बनवण्याला त्यांना वेगळाच एक आनंद असतो. त्यामुळे ह्या विदेशी वस्तूंचा आपल्याला कसा वापर करता येईल असं मुलांना मार्गदर्शन आपण करू शकतो किंवा त्यांना स्वतःहून निर्माण केलेल्या वस्तूचा आनंद किती कसा वेगळा असतो हा, हे त्यांना त्यांच्या ह्याच्यातून त्यांना कलेतून दाखवता येतं. आपल्याला कार्याने कार्याने शिक्षणाचा भाग म्हणून आपण हा एक उपक्रम राबवत आहे आणि त्यांना स्वतःच काम स्वतः कसं करता येईल याची पण त्यांना जाणीव निर्माण होते. ते स्वनिर्मित वस्तू आपण बनवून आणि त्यांना तो वेगळाच एक आनंद असतो. हे त्या मुलांना आपण या मार्गदर्शनातून त्यांना जाणून देऊ.
तर काय काय मटेरियल आपण वापरत आहेत तर या ठिकाणी बघूया.
तो आणि कमीत कमी याच्यात आपण चांगली वस्तू कशी बनवू शकतो, स्वदेशी निर्माण करू शकतो.
स्वदेशी निर्माण करू शकतो. म्हणजे चांगला संदेश देत आहेत या ठिकाणी.
हा,
अशा वस्तू वापरतायत, अशा रेबिन वापरतायत, अशा पद्धतीनं राख्या मात्र तयार केल्या जात आहेत. म्हणजे काहीतरी एक नवनावीन्य आणि स्वदेशी वस्तू तयार करण्याचा एक संदेश या संपूर्ण रक्षाबंधनाच्या निमित्तानं आज जिल्हा परिषद शाळा बिलावली या ठिकाणी पाहायला मिळालं. खरं तर आपण राख्या चायना सारख्या देशातून येत असतात, ते वापरत असतो. चायनाचा माल वापरू नका, फक्त भारतीय आपला स्वदेशी माल वापरा, हा संदेश आज विद्यार्थी मधल्या सुट्टीमध्ये देताना पाहायला मिळतात. म्हणजे आपला देश पुढे चाललाय, आपल्या देशाची संस्कृती पुढे बघ चाललेली आहे. विद्यार्थ्यांच्या मनात, शालेय जीवनामध्ये आज मात्र बिंबवलं जाते की स्वदेशी वस्तूचा वापर आणि देशाची प्रगती यातच आपलं हित आहे. आज मात्र एक नवीन बातमी तुमच्या समोर मशाल न्यूज घेऊन आलेला आहे. पाहत राहा, ऐकत राहा मशाल न्यूज नेटवर्क. मी पत्रकार सूरज पाटील सर. मशाल न्यूज नेटवर्कमध्ये मी पत्रकार सूरज पाटील आपलं हार्दिक स्वागत करतायत. आपण आहोत पालघर जिल्हा आणि पालघर जिल्ह्यातील वाडा तालुका, वाडा तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा बिलावलीमध्ये आपण आहोत. या राख्या या ठिकाणी बनवण्यात आलेल्या आहेत आणि स्वदेशी वस्तूचा वापर कसा करावा आणि स्वयंनिर्मित राखी या ठिकाणी माता बनवलेली आहे. बघा, छोटी मुलगी आहे. काय नाव तुझं बेटा?
सानवी हिने राखी बनवलेली आहे. Very good. आणि अनेक विद्यार्थी आहेत आणि रक्षाबंधन या ठिकाणी होणार आहे का मॅडम?
हा, रक्षाबंधन.
रक्षाबंधन या ठिकाणी साजरा केला जातोय जिल्हा परिषद शाळा बिलावलीमध्ये आपण बघू शकतायत. तर MASHAL news नेटवर्ककडनं ही लाईव्ह क्षणचित्र तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवत आहोत. भावानं बहिणीचं रक्षण केलं पाहिजे आणि असे अनेक उद्देश घेऊन भावाबद्दलची काळजी, आत्मीयता, रक्षाबंधन सण आपण साजरा करतो. संस्कृती महाराष्ट्राची जगासमोर आपण देशाची मांडतो आणि पूर्ण देशभर आनंद उत्साह सण साजरा केला जात आहे. या ठिकाणी रक्षाबंधन होते जिल्हा परिषद शाळा बिलावली या ठिकाणी.
एकदम शांत.
भाऊ सगळे आपण बघू शकता या ठिकाणी छोटे छोटे आणि त्यांच्या बहिणी आहेत. जिल्हा परिषद शाळा बिलावली इयत्ता पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवीचे विद्यार्थी आहेत आणि बहिणी राख्या बांधण्यासाठी मात्र या ठिकाणी तयार आहेत.
काय नाही, काय नाही, असू द्या, काय नाही होत. अंतर ठेवायचं मध्ये, अंतर ठेवायचं मध्ये, अंतर ठेवायचं. ए व्यवस्थित. अजून बांधायला सांगितलेलं नाहीये, उभे राहा.
तिकडे.
त्याला एक द्यायचं, तू एक द्यायचं. त्याला एक द्यायचं, तू एक द्यायचं. धर ना.
खायचं नाही का?
खायला सांगितलेलं नाही तुम्हाला.